नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या मकर संक्रांत स्पेशल ब्लॉगमध्ये. आजचा दिवस अगदी सिंपल, घरगुती पण मनाला खूप समाधान देणारा होता. तर चला स्टार्ट करते. तर इथे मी मुलांना सोडायला चालली आहे.
चाललो आता ट्युशनला, खूप लेट झालाय. तिथून पुढं मग कामं करायचे, सगळं आवरायचे. आणि हे हे सेम सेम आज डुगूला बालवाडीला सुट्टी आहे, रोजला स्कूलला. तर म्हटलं आता ट्युशनला जाऊन ये. खाली बघा रे, ट्युशनला आता जाऊन ये, म्हणजे नंतर नाही का टाईम मिळतो आपल्याला पटपट आवरायचा. आता येता येता डाळ वगैरे सगळं घेऊन येते, पुरणपोळीचा स्वयंपाक करायचा आहे. आले की पहिले डाळ टाकून कपडे धुवून घेते, मग त्यानंतर कसं बाकीचं कसं मॅनेज होईल. मला अजून आवरायचं आहे, सगळं तयारी करायची हो, म्हणजे नाही का आपलं संक्रांतचं सगळं कापून वगैरे ठेवायचं, मग त्याच्यात तर टाईम निघून जाईल ना, म्हणून म्हटलं तसेच करते. चला आता सगळं घेऊन येते आणि नंतर भेटते. चला,
सकाळची सुरुवात नेहमीसारखी घरातील कामानेच होते. घर स्वच्छ असलं की मन आपोआपच फ्रेश होतं, नाही का? तर इथे मी सर्व आवरून भाजी म्हणजे क क कोथिंबीर आणि कढीपत्ता, काही मसाले आणायला आली होती. ते आल्यावर घर घरी जाते आणि तुम्हाला भेटते.
आहे आताच थोडा वेळ झालाय आणि आले. आता हे सगळं आवरून घेते, भांडे घासायचे पहिले, म्हटलं कपडे धुवून घेते, म्हणजे कसं डाळ टाकून कपडे धुवून घेते, म्हणजे बाकीचं सगळं आवरून पटपट होईल, आहे की नाही. मग आता काय करते, कसं आता नॉर्मली मी पीठ वगैरे सगळं भिजत सोबतच घालते, म्हणजे डाळ टाकते शिजायला, लगेच पीठ मळून ठेवते, म्हणजे छान मोडते. पण आता माझ्याकडे नाही जास्त टाईम, पण म्हटलं पहिले डाळ टाकते, कपडे धुवून घेते आणि पीठ मळतो म्हणजे नाही का मळून घेते, म्हणजे कुकर देखील थंड होईल. तर चला आता स्टार्ट करून घेते पटपट, तुम्हाला तुम्ही बोलत बोलत देखील, आणि प मग आवरून घेते. चला आता ट्रायपॉडला देखील लावून घेते आणि छान. आता कसं हे लादी वगैरे पण पुसायची, पण मी आधी काय करणार आहे, म्हणजे सकाळ सकाळ लादी वगैरे पुसले ना तर मस्त असं फील होतंय. तर कुकरमध्ये काय करणार आहे, डाळ टाकून घेते आणि कोथिंबीर वगैरे घेऊन आले मी. गुळ, ती गुळ पावडर पूर्ण यूज करून झाली, संपली.
इथे मी डाळ घेतली आहे आणि मी डाळ गेल्या वेळेस म्हणजे डीमार्टमधून आणली नव्हती, म्हणून यावेळेस इथेच आणली, इथूनच. आणि डाळ धुवून घेणार आहे. त्यासाठी थोडंसं प्लास्टिक म्हणजे नाही का, थोडंसं आपल्याला दोन तीन दाणे असे घरात ठेवावं लागतात असं आई म्हणतात, म्हणजे सासू. तर घरामध्ये सगळंच एकसोबत यूज करायचं नसतं, त्यामुळे तर डाळ अशी दोन तीन पाण्याने स्वच्छ धुते जोपर्यंत त्याचं पाणी चेंज होत नाही, स्वच्छ होत नाही तोपर्यंत. आणि त्या म मध्ये आता मी पाणी टाकून घेणार आहे. आणि तुम्ही देखील अशा प्रकारेच पुरणपोळी कशी करतात ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा, कारण सगळ्यांच्या सवयी वेगवेगळ्या असतात.
थोडंसंच मीठ घालणार आहे मी, मस्त चव येते डाळीला, ते खूप घालणार आहे.
मऊ होईल डाळ. हळद घालते थोडीशी. इथे मी कांदा भाजून ठेवला आहे. आता सुकं खोबरं थोडंसं भाजून घेणार आहे आणि मस्त असा मसाला करून घेणार. तो काय लगेच होतो आणि म्हणून नंतर करणार आहे मी. तर हे उकळलं ना त्यानंतरच मी कुकर लावून घेते. आणि आता कपडे वगैरे सगळं झालंय माझं आणि भांडी थोडीशी बाकी आहेतच, पण मी काय म्हटलं ते कपडे वगैरे सगळं वाळत घातलं आहे. तिकडच्या लाईट बंद केले. कसं आता कोण घरात नाही, मुलं गेलेत बाहेर, तर मग कशाला म्हटलं. आणि एक प्रोडक्ट आले तुम्हाला दाखवते. तर हे आहे ते प्रोडक्ट. साडी आली आहे परत. काल काल एक साडी आणि ब्लाऊज आला होता, आज ही साडी आली आहे. खूप छान आहे, आपण थोड्या वेळाने बघूया. पण पहिले आधी स्वयंपाक. डाळ मस्त अशी शिजली आहे माझी आणि मी पाणी टाकून ठेवलंय थोडंसं, म्हणजे नाही का पूर्ण स्टार्च एक सोबत निघेल असा. इथे मी ना कांदे भाजलेला कांदा, भाजलेला खोबरा म्हणजे गॅसवरच भाजून घेतलाय, लसूण, अद्रक आणि कोथिंबीर घेतली आहे. आता याची पेस्ट करणार आहे. त्याआधी मी याच्यामध्ये ना जो गरम मसाला पावडर, हळद, धने आणि जिरा पावडर घरात भाजून वाटून घेतली. त्यानंतर काश्मीरी लाल मिर्च पावडर एकच चमचा घेतलाय आणि जो घरातला मसाला असतो ना वाटलेला तो दोन चमचे घेतले आणि एक चमचा एव्हरेस्ट मिरची पावडर घेतली आहे. आता हे पण मी मिक्सरमध्ये त्याच्यामध्ये फिरवणार आहे, म्हणजे छान असं कलर येईल म्हणून. तर मी आता काय करणार आहे मेन म्हणजे आता गूळ पण कापून ठेवलाय. कपडे वगैरे झाले ना वाळत बिळत घालून, म्हणजे घरातले असे बाकीचे आहेत पण ते कालचे कपडे वाळत घातले. आणि आता गूळ म्हणजे नाही का हे करून पाणी निथरण्यासाठी ठेवून देते, मग पीठ मळायला.
ते इथे मी पाणी काढून घेते, म्हणजे कुकरमध्ये ठेवते आणि म्हणजे कसं ते पाणी पूर्ण निघेल आणि पुरणसाठी डाळ म्हणजे मस्त सुकी सुकी होईल. तर कधी झालं तर आईंची रेसिपी देखील मी तुमच्याशी शेअर करेन, कारण त्यांची रेसिपी मीच पाहिले ना अजून, पण जरा युनिक आहे तशा प्रकारे. तर हे डाळ अशी ठेवते कुकरवर आणि हे पाणी ठेवते, इळवणी म्हणतात याला.
ते पीठ मळून घेते, मग मसाला वाटून घ्यायचा मला, म्हणजे डायरेक्टली आमटी बनवून घेईल आणि भात नंतर मेन मेन झालं ना तर जागच्या जागेवर गेल्यानंतर स्पेस तरी मिळेल. अजून मला अजून काही जेवण वगैरे काय बनवलं, नाश्ता तर केलंच नाही मी बरोबर, कारण ह्यांना पण उशीर झाला म्हणून हे तर निघून गेले. म्हटलं हे पण नाही तर
पीठ मळण्यासाठी इथे मी प्लेटमध्ये प गव्हाचं पीठ घेतलं आहे. थोडंसंच त्याच्यात थोडंसंच असं मैदा घेतला, मीठ टाकून घेते, थोडीशी हळद घेते त्यामध्ये, म्हणजे क मिक्स होईल. हे पीठ मी फक्त तेलानेच, जास्त तेल टाकून मळणार आहे. तर इथे मी टाकणार आहे तेल. तुम्ही तुमच्यानुसार टाकू शकता, पण मला माहिती आहे की पुरणपोळीमध्ये जास्त तेल टाकलं की छान अशा पोळ्या होतात आणि नरम अशा मऊ खुसखुशीत होतात. तो तुम्ही तुम्ही नक्की एकदा अशा प्रकारे पो पुरणपोळी करून पहा. मी तर एकदा केली, मला खूपच आवडली म्हणून त्याप्रमाणेच करते. अशा प्रकारे पातळच पीठ लावणार आहे मी, जेणेकरून आपल्याला नरम अशा पोळ्या होतील. तर थोडं थोडं पाण्याचा यूज करायचा आहे. प आपण मैदा देखील टाकला आहे, पण थोडासा टाकला आहे. अशा प्रकारे मी मळून त्यामध्ये थोडंसं पीठ मिक्स करून, म्हणजे जशी प्लेट आहे तसे प्लेटला क्लीन करत करत अशा प्रकारे टाकून थोडं थोडं आपण तेल देखील टाकणार आहोत, जेणेकरून आपली पिठाची असा मऊपणा येईल. कोणी कोणी मी पाहिलं आहे मोबाईलमध्ये म्हणजे रील वगैरेमध्ये की पाणी पाण्याच्या पातेल्यामध्ये किंवा प बाउलमध्येच पीठ ठेवून देतात मुरण्यासाठी आणि मस्त मळतात. तर पुढे तुम्हाला मी वेगवेगळ्या पोळ्यांचे प्रकार देखील दाखवणार आहे. नक्की शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. तर असं सेट करायला ठेवते तोपर्यंत मी इथे मसाला वाटून घेते. मसाला जो मी तुम्हाला दाखवला होता तोच वाटून घेणार आहे. त्यानंतर कोथिंबीर त्यामध्ये टाकणार आहे आणि जे उरलेले थोडासा मसाला मी ठेवला आहे म्हणजे तेलामध्ये टाकण्यासाठी, म्हणजे तरी आणि कलर छान येतो. अशा प्रकारे मसाला झाला आहे. पाताला पातेलं ठेवते मी आणि आधी मिक्सर आपल्याला क्लीन करून घ्यायचा आहे, कारण असंच ठेवलं तर ते क्लीन राहणार नाही. त्यामध्ये त्यामध्ये आता पातेलं घेते, त्यामध्ये तेल टाकते, कढीपत्ता टाकते आणि तो मसाला टाकते जो मी वाटीमध्ये थोडासा ठेवला. त्यानंतर वाटलेला मसाला टाकून मिक्स करून आता हे पाणी येळवणीचं आपण डाळीचं पाणी ठेवलं होतं तेच दोन चमचे टाकून अशा प्रकारे कन्सिस्टन्सी करून मी झाकून घेणार आहे. त्याआधी मीठ टाकून घेते, चवीनुसार झाकून घेते. झाकल्यानंतर थोडंसं असं थोडंसं तेल सुटलं, अजून सुटायची गरज आहे, नाहीतर आपली आमटी खराब होईल. त्यामुळे मंद आचेवरच सगळं करणार आहे मी. तर ते आपलं तेल सुटलं आहे छानपैकी. माझा मोबाईलची ब्राईटनेस जास्त नसल्यामुळे तुम्हाला दिसत नसेल, पण अशा प्रकारे काळ्या कलरचं आपल्याला आमटी दिसायला हवी. तर अशा प्रकारे झालं. त्यानंतर मी हे हे पाणी टाकणार आहे जे आपण पुरणाचं डाळीचं ठेवलं होतं आणि क्लीन करून म्हणजे तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढं आमटी बनवण्यासाठी ठेवू शकता. तर अशा प्रकारे छान बॉईल होऊ द्या. त्यानंतर ही आमटी तयार आहे. मीशोचे काही प्रोडक्ट्स आले आहेत ते तुमच्याशी मी नंतर पुढे जाऊन शेअर करते. आणि मुलांना भूक लागली म्हणून हे अशा प्रकारे छोटे छोटे मी क्ले केक बनवले होते आणि हे डायरेक्टली डीप फ्राय केलेले आहेत म्हणून असे दिसतात. टेस्ट म्हणायला गेलं की सेम त्याची लॉटे चॉकोपाय असतो ना त्याच्यासारखी लागत होती. तर पुरणपोळी माझ्या थोड्याशा झाल्या होत्या म्हणून मी अर्ध्या निम्म्या केल्या आणि त्यानंतर ब्लॉग करते, कारण ब्लॉग खूप मोठा आहे आजचा आणि तुम्हाला बोर न व्हावं म्हणून मी ट्राय करत आहे. तर तुम्हाला पुढे जाऊन मी प्रकार दाखवणार आहे. तर इथे ना अशा प्रकारे मी प्लास्टिकचे प्ला दिसत असेल ते कट करून अशा प्रकारे मी वेगळ्या पद्धतीने पुरणपोळ्या करते आणि फक्त तेल लावून देखील दाखवणार आहे आणि पुढे पीठ लावून देखील दाखवणार. माझ्या पुरणपोळ्या असो या चपात्या किंवा भाकरी माझ्या अशा मस्त अशा टम्म फुगतातच. तर त्यात हे पहिली पोळी मी सिंपल तुम्हाला दाखवली आहे प पिठाची. आता याच्यामध्ये मी पुरण भरते. तुम्हाला जेवढं हवं तेवढं तुम्ही पुरण भरू शकता. अशा प्रकारे लाटून ही पहिली पोळी मी दाखवते, जशी मी लांब दाखवली होती तशीच. आता ही मळून छान अशी दुसऱ्यांदा देखील मी दुसऱ्या टाईपने पोळी दाखवणार आहे. तर ही टाकली आहे. त्यानंतर आता हे पुरण भरते परत एकदा. आता हे पूर्ण तेलच लावलं आहे आणि त्यानंतर हे वरतून असं अशा प्रकारे प्लास्टिक टाकून तुम्ही अशा प्रकारे पोळी लाटू शकता, जे बिगनर असतील त्यांच्यासाठी. त्यानंतर मला एक ऑर्डर म्हणजे ना प्रोडक्ट आलं होतं प्लिक्सचं आणि ते मी तुमच्यासोबत शेअर करते. का करते? कारण मला त्याचा रिव्ह्यू नंतर पाहायचा आहे की कसा रिझल्ट आला आहे त्यानुसार. तर इथे मी मुलांना सांगितलं आहे. त्यानंतर एक कार्ड मिळालं आहे, ते म्हणतात की हे कार्ड तुम्ही याच्यामध्ये टाकू शकता, म्हणजे नाही का मातीमध्ये, त्यानंतर तुमच्या घरामध्ये झाडं येणार. तर नेचर गिफ्ट दिलेलं आहे, तर तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे, ते तुम्ही नक्की पहा. आणि हे तुम्हाला देखील तुम्ही प्लिक्स यूज केलं असेल तर मला प्लीज त्याबद्दल माहिती सांगा, कारण मी फर्स्ट टाईम यूज करते. नक्की कमेंटमध्ये सांगा, मला कमेंट करायला विसरू नका प्लीज प्लीज. चला तर आता पहा पाहूयात आपण, तुमच्याशी शेअर करते आजपासूनच.
आता सगळं कामं वगैरे झालं, जेवण झालंय आणि पाच वाजले. बघता बघता मी काहीच नाही केलं, म्हणजे बसले पण नाही आणि काहीच केलं नाही, म्हणजे सगळं आवरून घेतलं बाकीचं. आणि ह्याची हट्ट चालू आहे पतंग घ्यायची. रोज चिष्णूने घेतली पतंग, त्याला म्हटलं चल मोठा आहे, दिले त्याला, पण हा पण रडतोय. आता म्हटलं छोटी पतंग पाहिजे, कारण रोज चिष्णूने खूप मोठी घेतली. मग म्हटलं चल जाते पतंग घेऊन येते कुठून तरी. हा याचे पप्पा असले की मग ताण नसतो एवढा, पण बघा ना आता मला जावं लागतं लांब आहे. काय कुठे आहे? नाही आहे तिथं नाही. चला आता बघते पतंग, मग तयारी करून मग तुम्हाला भेटते. चला खूप तोंड माझं हे झालंय, म्हटलं होतं जरा आराम करेल, पण कुठं आराम, कसला आराम. अरे बघा <laughs> पतंग घेतलीत आणि फायनली. आणि डुगू हॅपी झाला का आता? आता परत जाऊन चला आता तुम्हाला परत भेटते थोड्या वेळाने. आवरून बिवरून सगळं घेते, मला अजून सगळं तयारी करायची आहे. स्वयंपाक झाला म्हणून काय काम कमी नाही होत. चला बाई चलो. आता जस्ट घरी आले यार, दमाला झाले, कारण हे टुकू काय ऐकतच नाही. म्हटलं जाऊ दे. आणि येताना हा गजरा घेऊन आले, एवढा तीस रुपयाचा गजरा, आणि मी जास्त लावत नाही तुम्हाला माहिती. दिला नाही तो लावून, तर आता ह्या डुकूला काय बांधून द्यायला नाही कोण. तनिष दादा विचार ना बा, जा बोलून आण. मला नाही येत डुकू. तनिष दादा आवाज दे, ते आवाज. तनिष दादा मला पतंग बांधून देतो का असं बोल.
आणि शेवटी पतंग मलाच बांधावे लागले, म्हणजे मी दादाचा बघितला आणि बांधली.
आणि तुम्हाला पटपट पटपट व्हिडिओ दाखवते, कारण ना माझ्याकडे खूप खूप काम आहे. बघा ना सहा वाजत आले येता येता, साडेपाचला निघाले होते मी कदाचित. हे बघा हा एक ब्लाऊज आला आहे, आत्ता आलाय, कधी रिसीव्ह म्हणजे कधीचा मागवलाय मी आणि आताशी आलाय. आणि चलो मस्त असा ब्लाऊज आहे हा, अशा प्रकारे बॅकलेस, हो बॅकलेस नाही स्लीवलेस आहे आणि अशा प्रकारे स्लीव्स आहे. खूप सुंदर असा घागऱ्यावर देखील जातो. म्हणजे एम्ब्रॉयडरी दिली आहे इथे अशी मस्त अशी. आणि त्यानंतर इथे असं हुक्स आहे, हुक्स देखील आहे. आणि ह्याला असं म्हणजे कट करायला लागेल आपल्याला, आणि ते दोरी दिली गळ्यात बांधण्यासाठी. मस्त असा आहे बघा, छान. तर आला का रे दादा? कोण कोण असलं तर त्यांना सांग ना बांधून दे. ही आहे ती साडी जी काल दाखवली आहे ती, आणि ही व्हिडिओ तुम्हाला हळूहळू येतील आज देखील.
जा कोणाकडून तरी बांधून घे. लहानपणी हे सगळं मला यायचं, पण आता नाही. आणि हा ही आहे ती साडी, अशा प्रकारे त्याला लटकन्स आहे. आणि ही ट्रेंडिंग आहे, म्हणजे सुंदर आहे बघा कलर, म्हणजे साडी आहे. वाव, ही साडी मी घातली, खूप छान वाटते ना, मला पण छान वाटते बघा. वाव, म्हणजे डिझाईन बघा ना तुम्ही, सगळीकडे असं नाही की नाही म्हणून, हे बघा इथे असं पण घेऊ शकतो. खूप सुंदर आहे बघा.
आणि ही साडी आहे पार्टीवेअर, खूप सुंदर आहे, नक्की घ्या.
वन टू थ्री साडी, थर्ड साडी आहे. म्हणजे ना मी मागवल्या होत्या वेगवेगळ्या टाईपच्या साड्या आणि त्या रिसीव्ह झाल्या लवकरच संक्रांतीच्या दिवशी. Thank you Meesho. आणि मिशोने मला खरंच हेल्प केली. मस्त अशी ही रेड कलरची, याची डील केलेली ना.
ही आहे कांजीवरम सिल्क साडी आहे, खूप सुंदर असा सूत आहे त्याचा, खूप मस्त आहे, नक्की तुम्ही घ्या. म्हणजे म्हणजे एवढी चापून बसते, मला साडी घालता येत नाही पण ही साडी एवढी सुंदर बसली ना, नक्की तुम्ही एकदा बघा. आणि फायनली मी हीच साडी घातली, कारण ही साडी मला खूप सुंदर वाटत होती. आणि जो जी म्हटली होती तो ब्लाऊज स्लीवलेस होता आणि बरं नाही वाटत असं ऑकेजनमध्ये घालायला, तर अशा प्रकारे साडी घातली आहे मी. खूप छान अशी चापून बसली, म्हणजे मला तर पिन वगैरे जास्त करता येत नाही, पण याची पिन चक्क पिन वगैरे झाले आहे आणि तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दिसेलच. खूप सुंदर अशी मला देऊशी वाटत नव्हती, पण खूप छान आहे. ब्लॅक कलर चालत नाही. बघा तुम्ही अशा प्रकारे पिनअप केला आहे मी आणि खूप सुंदर मस्त दिसते. तुम्हाला कळतच असेल व्हिडिओमध्ये, छान आहे, तुम्ही नक्की घ्या, कारण ब्लॅक साडी आमच्या घरात चालत नाही, पण मी संक्रांतसाठी घेतली होती, तुम्ही नक्की घ्या. चला आता मेकअपला स्टार्ट करते. इथे स्ट्रोब क्रीम म्हणजे सिंपल असा मेकअप तुमच्याशी शेअर करते. फाउंडेशन घेते आहे आणि त्यामध्येच मी मिक्स करून अशा प्रकारे ब्रशच्या सहाय्याने लावते. तुमच्याकडे ब्लेंडिंग पफ असेल तर नक्की तो यूज करू शकता. प्रायमर आधी लावून घेते, कारण ओपन पोर्स थोडेसे असेल तर तुम्ही ते करू शकता. अशा प्रकारे माझं चालू आहे. त्यानंतर इथे आपल्याला सर्व प बाजू म्हणजे नाही का फेसला आणि मानेला सगळीकडे आपल्या फाउंडेशन अप्लाय करायचं आहे. फाउंडेशनला थोडा टाईम लागतो, पण तुम्ही नक्की पूर्ण करा. त्यानंतर लाईप लिपस्टिकनेच मी ब्लश आणि आयशॅडो देखील लावून घेणार आहे. तुम्ही देखील ही ट्रिक वापरलीच असेल नक्की कमेंटमध्ये मला सांगायला विसरू नका. लिप बाम टा म्हणजे नाही का लिप लाईन लावून घेते आणि ना खूप गडबड चालू आहे म्हणून तुम्हाला व्हिडिओ जरा फास्ट दाखवते. त्यानंतर ही लिपस्टिक लावून घेते, मॅट फिनिशची आहे. तर तुम्हाला थोडं थोडं दिसत असेल वेगवेगळं, कारण मला ना मी मोबाईलमध्येच बघून तुमच्याशी शेअर करत आहे. अशा प्रकारे झा थोडासा आपला मेकअप झाला की मी ही छो थोडीशी मिक्स अशी लिपस्टिक लावून घेतली. आता हा आय म्हणजे ना मुलांना देखील ब्लॅक कलरचे ड्रेस म्हणजे नाही का शर्ट घालून घेते, म्हणजे मुलं देखील ब्लॅक असे मला आवडतं तसं मी ट्राय करण्याचा प्रयत्न करू करत आहे. त्यानंतर आता मी तुम्हाला आयलॅशेस जे घेतले होते त्याचा रिव्ह्यू देणार आहे, म्हणजे ते लावून दाखवणार आहे की कशा प्रकारे ते वाटतात. तर इथे माझी गडबड चालू आहे, मुलं कसे मध्ये मध्ये करतात. त्यानंतर मी ते नंतर तुम्हाला म्हणजे दाखव लावलं आहे, पण आता नंतर दाखवते. इथे गजरा देवाला लावून घेते आणि त्यानंतर मी लावते बाकीचा गजरा. आणि हे आहे गजरा लावून मस्त हेअरस्टाईल झाले आहे. तर पाहू पहा तुम्ही, खूप सुंदर दिसते. त्यानंतर मी आयलॅशेस लावले होते, पण मला काय असं नाही का अन म्हणजे ना कम्फर्टेबलच वाटत नव्हतं, म्हणून मी ते फायनली काढून टाकले. म्हटलं नेक्स्ट टाईम बघू लावूयात. आणि आता घाई गडबडमध्ये कुठं टाईम असतो आणि मी अशा प्रकारे झाले.
चला तयारी झाली आहे माझी अशा प्रकारे. पदर परत बारीक झाला, कारण वरती जाते मला साडीचा प्रॉब्लेम असतो. अशा प्रकारे रेडी झाले आहे. दिवाबत्ती करून घेते आणि त्यानंतर मग बाकीचं ओवसा वगैरे ठेवून देते देवाला, देवाला नैवेद्य दाखवते आणि कंटिन्यू करते. चला
त्यानंतर मी देवपूजा करायला सुरुवात केली आहे. ते मुलं एरजरा चालूच आहे मुलांचा, कारण टुकूला तर टी शर्ट घातलं, पण रोचिष्णू आत्ता बाहेरून आलाय आणि मुलांची मस्ती म्हणजे चालूच असते, काय करायचं कळतच नाही. तर पूजा वगैरे पटपट आवरून घेते आणि त्यानंतर मग बाकीचं आवरणार आहे. आणि ही प साडी म्हणजे संक्रांतमध्येच फक्त ब्लॅक साडी आपण वेअर करतो आणि कारण ना प्रत्येक वेळेस अशी ब्लॅक म्हटलं की खूप जरा वेगळंच त्याचं म्हणजे ना का धारणा झाली आहे. म्हणून असा साडीचा दिवस कधी काळी येतो, पण हे आपल्यानुसार नाही, देवानुसारच आहे.
पूजा वगैरे आवरून झाले आहे आणि आता मी नैवेद्य ठेवून घेते आणि बघू यांना फोन करून घेते पहिले.
कालपासून मी प्लिक्स ट्राय करण्यासाठी सुरुवात केली आहे. तर काल एक आल्या आल्याच घेतली होती, त्यानंतर ही आज घेणार आहे. तर मी खूप एक्सायटेड आहे, तुमच्याशी देखील शेअर करते.
चला ताईंनो, बाबांनो, मैत्रिणींनो, चला आता माझं तर सगळं आवरून झालं आहे.
तर चला तर
आता सगळ्यांना ओवसायला जाते. टाईम तर झाला आहे थोडासा, पण तरीही बघू जसं जमल तसं असं म्हणजे जाऊन येतो थोडं थोडं आपलं ज्या जवळच्या आहेत तिथे. देवाला तर गेलते, पण मंदिरात काय जाणं झालं नाही माझं. बघूया. चला तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, मस्तपैकी. चला एन्जॉय करा. Bye bye.
मकर संक्रांत स्पेशल एक उखाणा घेते मी. तर मी मनाने बनवलाय बरं का, त्याच्यात काय हे नाही. कपात कप बारा कप एकात होता चहा, राहुल रावांचे नाव घेते, रोज संध्याकाळी मराठी बिग बॉस पहा.
झाला ना माझ्या लाईफ कधी माझं मोठं बाळ झालं ना पहिले, मग माझं छोटं बाळ आलं.
आले चाललंय.
यांचे पप्पा आल्यानंतर मग मी त्यांना जेवण वगैरे वाढलं होतं. मुलं खूप सकाळपासून हे नव्हते म्हणून मुलं त्यांच्याजवळ जाऊन बसले. हे म्हटले माझं पण मी ब्लॅक टी शर्ट घालतो, पण टाईम नव्हतं म्हणून अशा प्रकारे बसले. तुमच्यासोबत आता आता मेकअप रिमूव्ह करून दाखवते तुम्हाला. इथे मी गो म्हणजे वाईप्स घेतले आहे जे मेकअप रिमूव्हचे आहे. अशा प्रकारे मेकअपचं पूर्ण मेकअप काढून घ्यायचं आहे. अशा प्रकारे पूर्ण क्लीन करून फेसवॉश तुम्ही दोन वेळा यूज करा, कारण मी देखील तसंच करते. आणि हे झालं आहे क्लीन करून. आता क्लीन झाल्यानंतर मी क्रीम लावणार आहे जी मीशोवरून मी घेतली होती. खूप सुंदर रिझल्ट मिळतो. लिप बाम लावून घेते आता. अशा प्रकारे झाला. चला आता हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका प्लीज. आणि असेच वेगवेगळे व्हिडिओज मी तुमच्यासोबत घेऊन हजर राहीन. तोपर्यंत तुम्ही नक्की कमेंट करायला विसरू नका. आवडल्यास लाईक करा प्लीज प्लीज. खूप मेहनत करते मी याबद्दल, यासाठी. आणि तुम्ही मला माहिती आहे तुम्ही माझ्यासोबत आहातच, तर याच्यात शंका नाही. Please thank you, thank you so much की तुम्ही माझ्यासोबत आहात ते. नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटूया, तोपर्यंत बाय.